नमस्कार मंडळी, तर बघा माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आपण ही कांद्यासाठी खतं आणलेली, तर ही खतं चार आहेत बरं का. तर बघा ही पहिलं खत, ही मालक नाव सांगावं त्याचं,
भूमाता कंपनीचं जाहीम गोल्ड.
आणि ही दुसरं
चिरा फल्ट फर्ट.
ही ही तर माहिती असेल सर्वांनाच.
नाही, दहा सव्वीस सव्वीसचा एक पो पोत आहे आणि हे सेंद्रिय खत जमीन सुपीकतेसाठी आणलेलं आहे.
आणि बघा ही अशी चार खतं आणलेली, तर ही चार खतं आणल्या टाकली का आपण कांद्याला की आपला कांदा बऱ्यापैकी फुगतो, पुन्हा त्याला त्याची वाढ चांगली होती, त्याला हिरवटपणा चांगला येतो. तर बघा त्यासाठी आपण आणलेली. तर ही पावडर जी आहे का, ह्या पावडरीमुळं किडा मुंगी काय खात नाही त्याला, त्यासाठी कांदा बी फुगतो काय की बहुतेक ह्यानं.
मुळ्याची वाढ.
हां बघा मुळ्याची वाढ होती बघा, मला म्हणजे माहिती नव्हतं पांढऱ्या मुळ्याची जी आहे का त्याची वाढ होती बघा.
पांढऱ्या मुळ्याची वाढ.
ती चुकलं बरं का, ती फुगतोय कांदा त्याचं नाही बघा. ही मुळ्या मुळ्याची वाढ होती चांगल्या बऱ्यापैकी वाढ होती बघा. ही पावडर बघा, ही ह्या तीन खतांनी आपला कांदा बऱ्यापैकी चांगला फुगतो आणि कलर चांगला येतो. तर चला तुम्हाला टाकून सुद्धा दावताव की किती टाकायचा किती नाही ते. सगळं टाकायचे का हे आधी का? तर बघा अशा पद्धतीनं खत मिक्सिंग करायचं बघा, उचलायचं नेऊन बकेट इसकटायचं असं काय नाही बरं का, प्रत्येक वेगवेगळं सगळं हे असं मिक्सिंग करायचं, म्हणजे चांगलं मिक्स करून ते आपण टाकायचं. बरे लागेल की त्याला.
हातानं कर की.
बघा असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचा ह्यांचा, म्हणजे सगळं समान आपल्या कांद्याला पडतंय बघा खत, म्हणजे कोणतं जास्त कोणतं कमी होत नाही. तर आता टाकल्यानंतर बघा पुन्हा कसं टाकीत कसं नाही ते, ठीक मस्त येते टाका. तर चला खत टाकायला कांद्याचा आपल्या कांद्याला. तर बघा मंडळी आली आता कांद्यापाशी. तर बघा मामा कसं टाकते, तर अशा पद्धतीनं टाकायचं, लई जास्त बी होऊन द्यायचं नाही आणि लई कमी पण होऊन द्यायचं नाही बरं का. तिथं टाकले का ना, चल ना का सर, कांदा इथे हे खराब होत असते ते कांदा. मी दोन धरते की. तर बघा अशा पद्धतीने टाकायचं आणि खुरपून घेतल्याशिवाय टाकायचं नाही बरं का खत कांद्याला. का तर खुरपून घेऊन टाकल्यावर आपल्या सगळा डोस कांद्याला भेटतो बरं का. म्हणजे खुरपायच्या आधी टाकलं की काय नाही बघा, निम तणाला आणि निम कांद्याला होतंय. त्यासाठी आपण खुरपून घ्यायचं आणि खुरपून घेऊन टाकायचं बघा. हा मी बी दोन धरले तर. तर बघा मंडळी, आता काय करायचं माहिती का, एवढं टाकून झालं की पुन्हा ही कांदा निघूस तर काय काढूस तर कशाचा सुद्धा डोस द्यायचा नाही बरं का. ते औषध ती फवारलेलं ती वेगळं, पण खत कोणतंच टाकायचं नाही. का तर आपण भरपूर आपला मोठा डोस झालेला आहे, त्यामुळं आता डोस द्यायचा नाही. आता ही शेवटपर्यंत बस, आता ह्या जर संपलं, आता एकदा डोस टाकलं की आता कांदाच काढायचा, ह्याच्यावर काय न्यायचा, दुसरं काय करायचं नाही बघा. नुसतं आता खुरपायचं, पाणी द्यायचं आणि एखादा आपल्याला टॉनिक बिनिक फवारायचं असलं तर तेवढं फवारून घ्यायचं. सर मागं मागं सर अंगावर येतंय. तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला की नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा. तर चला बाय, टाकू द्या आता कांद्याला खत.